श्री स्वामी समर्थ. येत्या गुरुवारी म्हणजेच 20 नोव्हेंबरला आहे कार्तिक म्हणजेच दर्श अमावस्या आणि ही अमावस्या जी आहे ती कार्तिक अमावस्या आहे आणि ही अमावस्या खूप महत्त्वाची आणि मोठी अमावस्या मानली जाते. यामुळे आपल्याला या अमावस्येच्या दिवशी अनेक सेवा आणि उपाय हे करायचे आहेत, कारण की कार्तिक महिन्यामध्ये येते तर तिला कार्तिक अमावस्या असेही म्हणतात. या अमावस्येच्या दिवशी तीर्थस्थान म्हणजे पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना दान देखील करायचं आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे, कारण या अमावस्येला असं म्हटलं जातं की जर आपण आपल्या पितरांची सेवा जर केली तर आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. तर ही अमावस्या योगायोगाने गुरुवारी आलेली आहे. तर अशा या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तो 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:43 होणार आहे आणि 20 नोव्हेंबर दुपारी 12:16 सुरू राहणार आहे. तर अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, कारण की अमावस्या हा दिवस खूप वाईट आहे असं त्यांना वाटतं, परंतु असं काही नाही. अमावस्येचा दिवस हा जितका वाईट आहे तितका चांगलासुद्धा आहे. वाईट करणाऱ्यांसाठी वाईट आहे आणि चांगलं करणाऱ्यांसाठी हा दिवस चांगला आहे. या दिवशी आपण आपल्यामधली नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी काही उपाय जर केले तर ते 100% आपल्याला फळ देऊन जात असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त नकारात्मकता, दोष दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे पवित्र गंगेवरती स्नान करायचं आहे, आपल्या पितरांची सेवा करायची आहे आणि तसेच काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर पहा, तुम्हाला या मोठ्या कार्तिकी अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही आपल्याला अशा काही भाज्या आहेत त्या आपल्याला खायच्या नाहीत. जर आपण या भाज्या कळत आणि नकळत जर खाल्ल्या तर त्याचा आपल्या शरीराला सुद्धा त्रास होतो आणि यामुळे आपल्या घरातून लक्ष्मीसुद्धा निघून जाते. गरिबी, अडचणी आणि संकटांना आपल्याला सामोरे जावं लागतं. म्हणून अमावस्येच्या दिवशी अशा काही भाज्या असतात त्या पूर्णपणे आपल्याला वर्ज्य ठेवायच्या आहेत आणि चुकूनही या भाज्यांचं सेवन करायचं नाही. तर अशा कोणत्या भाज्या आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
पहिली भाजी म्हणजे वांग्याची भाजी. तर आपल्याला या दिवशी चुकूनही वांग्याची भाजी खायची नाही, सकाळी पण खायची नाही आणि रात्रीसुद्धा आपल्याला वांग्याची भाजी ही खायची नाही. तसेच आपल्याला या दिवशी मुळासुद्धा खाणं टाळायचं आहे. तसा कार्तिक पूर्ण जो महिना आहे या महिन्यामध्ये वांगी आणि मुळा हा वर्ज्य पाळला जातो, पण आता बऱ्याच जणांना हे शक्य नसतं. तर यामुळे आपल्याला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही वांगी आणि मुळा जो आहे तर याचं सेवन आपल्याला करायचं नाही. तसेच आपल्याला या दिवशी चुकूनही बीट जे असतं, लाल रंगाच्या ज्या भाज्या असतात जसे की बीट आहे, तर आपल्याला या लाल रंगाच्या जेवढ्या पण भाज्या असतील तर त्या भाज्यांचं सेवन हे आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाही. तसेच या दिवशी आपल्याला नॉनव्हेज हे अजिबात खायचं नाही, मांसाहार हा करायचा नाही. कारण मांसाहार जर आपण या दिवशी जर केला तर आपल्या शरीराला अनेक त्रास होऊ शकतात, अनेक संकटांना आपल्याला सामोरे जावं लागेल. यामुळे चुकूनही आपल्याला या अमावस्येच्या दिवशी मांसाहार हा करायचा नाही. तसेच या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण जे आहे ते सुद्धा आपल्याला खायचं नाही. हे दोन भाज्यासुद्धा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. हे खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला अनेक त्रास होऊ शकतात. तसेच या दिवशी आपल्याला उडदाची जी डाळ असते तसेच चण्याचे जे काळे चणे असतात तर ह्या दोन डाळी ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला या दिवशी खायच्या नाहीत. कारण पहा, अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे आणि यामुळे या दिवशी मांस, मटण किंवा तुम्हाला ज्या आम्ही भाज्या सांगितल्या अशा गोष्टींचं जर आपण सेवन जर केलं तर आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जाते. लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबी यायला सुरुवात होते. कारण हे पदार्थ अमावस्येच्या दिवशी खाल्ल्यामुळे ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जातात आणि यामुळे देवता आपल्यावरती नाराज होतात. आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य जे आहे ते आपल्याला मिळत नाही असं देखील म्हटलं जातं. तसेच आपल्याला या दिवशी डांगर जे आहे तर त्याची भाजीसुद्धा खायची नाही. डांगर हे आपल्याला चुकूनही कापायचं नाही आणि त्याची भाजीसुद्धा आपल्याला या दिवशी खायची नाही. तसेच दुसरी भाजी म्हणजे अजून एक कोबीची भाजी, तर या दिवशी आपल्याला कोबीच्या भाजीचा सुद्धा सेवन करायचं नाही. तर पहा, तुम्हाला या ज्या भाज्या सांगितलेल्या आहेत तर या भाज्यांचं सेवन जे आहे ते आपल्याला या दिवशी करायचं नाही. तसेच या दिवशी आपल्याला जर कोणी चुकूनही पांढऱ्या कलरची मिठाई खायला दिली जो व्यक्ती आपल्या जवळचा आहे पण आपल्याला माहीत आहे की याच्या मनामध्ये आपला त्याबद्दल नेहमी वाईट भावना असतात, हा आपला शत्रू आहे किंवा इतर एखादी व्यक्ती आहे ज्याला तुम्ही ओळखत नाही, तर या दिवशी त्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या कलरचे पेढे किंवा मिठाई वगैरे दिली तर चुकूनही ती तुम्ही खाऊ नका. कारण या दिवशी बघा वाईट करणी बाधा करण्यासाठी अमावस्या हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. आणि या दिवशी आपले जे गुपित शत्रू असतात, जे आपल्यासमोर चांगलं बोलतात आणि आपल्या मागे आपलं वाईट करण्यासाठी बसलेले असतात, तर अशा वेळी ते आपल्यावरती तांत्रिक काही क्रिया ही मिठाईमधूनच केली जाते सगळ्यात जास्त. यामुळे चुकूनही या दिवशी आपल्याला मिठाईचं सेवन हे अजिबात करायचं नाही. तुम्ही स्वतः खरेदी करून खाऊ शकता, घरातल्या सदस्यांनी दिलं तर खाऊ शकता, पण तुम्हाला ज्यावरती संशय आहे अशा व्यक्तीकडून चुकूनही तुम्ही त्यांनी तुम्हाला मिठाई जर खायला दिली तर ती खायची नाही. तर या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही या दिवशी वर्ज्य करायच्या आहेत. तर हे जे उपाय आहेत ते पूर्ण श्रद्धा, भक्ती, विश्वासानेच करायचं आहे. मनात कोणतीही शंका न आणता तुम्ही या उपायांचे किंवा ह्या माहितीचे पालन हे करायचं आहे. तर तुमच्या घरात कधीच कोणतंही संकट हे येणार नाही. लक्ष्मीचा वास हा तुमच्या घरात कायम राहील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.